नमस्कार, आता आपण चायनीज रोल बघूया. नाश्ता चेंज काहीतरी म्हणून चायनीज रोल करायचं म्हटलं म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. चला आपण बघा, हा वाटीभर पातीचा कांदा घेतला आहे, बा बारीक चिरून घेतला आहे. आणि हे शिमला मिरची आहे वाटीभर. हा वाटीभर चिकन आहे, याला मीठ मसाला अद्रक लसूण लावून ठेवलेलं होतं. वाटीभर कांदा आहे आणि वाटीभर कोबी आहे. हे सगळं साहित्य घेतले. जसं आपलं जेवढं चिकन असेल त्या पद्धतीने घ्या. हे सगळं आपलं साहित्य आहे. थोडं आलं लसूण घेतलं आहे. आता कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण थोडं तेल घेऊया आणि आपलं पहिल्यांदा चिकन फ्राय करून घेऊया, म्हणजे थोडं शिजून जाईल ते. आता चिकन घालायचं त्याच्यामध्ये. छान असे रोल होतात, छान असे ज्यूसी वगैरे असे मस्त रोल होतात. नाश्त्याला खायला अगदी मस्त. सकाळी चिकन बनवलं होतं, त्यातलंच बोनलेस चिकन काढून ठेवलं आणि त्याला थोडं मीठ वगैरे आलं लसूण असं तिखट लावून ठेवलेलं. म्हणजे संध्याकाळी काय ते काढलं, फक्त तेलावरती परतलं आणि बाकीचे हे सगळे भाज्या कापल्या. म्हणजे पटकन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे संध्याकाळचं एवढे रोल करायचे, नाश्ता एवढा करायचा असा प्रश्न पडतो, तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते. सकाळी कधी चिकनचा बेत केलात तर काही त्यातलं बोनलेस चिकन काढून ठेवायचं, त्याला हे सगळं असं लावून ठेवायचं, तिखट मीठ आलं लसूण, चांगलं मुरतं पण चिकनला पण आत टेस्ट येते. आता हे सगळं छान परतायचं शिजेपर्यंत. थोडंसं हवं तर झाकण ठेवा. झाकण ठेवलं जरा पाणी सुटेल म्हणून. त्यात आपल्याला कसे रोल करायचे आहेत त्यामुळे ते जरा सुकं हवं आहे, अगदी ओलं नको. चिकन लागतं थोडं खाली. थोडंसं मी झाकण ठेवलं शेवटी, आणि शिजलं पण पाहिजे आणि थोडं सुकवायचं. असं आपलं थोडं चमच्याने त्यांना बारीक करायचं चिकनला. हे असं आपलं चिकन तयार झालं आहे. नाही बघा, आता हे आपण काढून बाजूला ठेवूया. थोडीशी मेहनत लागते पण घरचं खायला मिळतं, आपलं घरचं तेल असतं. आता पुन्हा ते काढून ठेवलं, त्याच्यात तेल घातलं थोडं आणि कांदा थोडी मिरची घालून हलकं हलकं परतायचं, जास्त अगदी लाल वगैरे करायचं नाही सगळं. आणि मग ते जरा फास्ट गॅसवरती करायचं. हे आलं लसूण आहे, असं बारीक चिरलं आहे मी. आलं लसूण पेस्ट असली नसेल वेळ.
आता अगदी हलकासा कांदा परतला नाही परतला असं झालं की लगेच कोबी घालायचा. कोबी थोडा एकदा ढवळायचा, त्याच्यामध्ये मग शिमला मिरची घालायची. या भाज्या अगदी जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. हलक्या हलक्या आपण चायनीज कसं करतो तसेच हे चायनीज रोल आहेत. भाज्या कुठल्याही जास्त शिजवायच्या नाहीत. फास्ट गॅसवर नुसत्या तेलावरती परतायच्या. आता शिमला मिरची घातली आपण, ते थोडी परतून झाली की आपला पातीचा कांदा घालायचा. हे सगळं करताना गॅस फास्टच ठेवायचा. भाज्या अशा परतत गेल्या की त्याच्यामध्ये शेजवान चटणी घालूया. आपण आणतो ना छोटे पॉ पॅकेट असतात ते पूर्ण एक घाल घालायचं. समजा मोठे दोन चमचे शेजवान चटणी घाला, दोन मोठे चमचे सोया सॉस घाला. आता ग्रीन चिली सॉस टाका, थोडा तिखटपणा पण येईल. आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्या, सगळं मिक्स करून घ्या आणि त्याचं त्यामध्ये आपण आपलं शिजवलेलं चिकन घालायचं. सगळं पटापट मिक्स करा फास्ट गॅसवरती. जितकं हळू करणार तेवढं पाणी सुटत जाणार. थोडा टोमॅटो केचप टाका, दोन दोन चमचे. आणि सगळ्या सगळ्या सॉसमध्ये मीठ आहे, त्यामुळे मीठ तेवढं सांभाळून टाका. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा पाणी सुटायला लागेल, त्याच्या आधी फास्ट गॅसवरती थोडं अलटीपलटी करा ते बघ. आणि सुटलेलं पाणी थोडं सुकवून घ्या. थोडं असलं ओलं हरकत नाही, थोडे ज्युसी असतं तर चांगलं लागतं, पण जास्त पण नाही, कारण ते आपलं पिठावरती थांबलं पाहिजे ना. थोडं शेजवान सॉस थोडासा टाकला, आपल्या टेस्टप्रमाणे घ्या, पण दोन दोन चमचे दोन दोन चमचे ठीक आहे. हे आता आपली भाजी तयार झाली. थोडीशी थंड करूया, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आता परातीमध्ये मैदा घेतला, पाव किलो मैदा घेतला, त्याच्यात थोडं मीठ टाकूया.
आणि दोन चमचे तेल घालूया. अगदीच खुसखुशीत वगैरे हवं असेल तर गरम करून तेल घाला, नाहीतर दोन चमचे असेच तेल घालायचं आणि पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. आता हे पिझ्झामध्ये टाकतो ना चिली फ्लेक्स आणि ते हर्ब्स असतं म्हणजे ऑरेगानो वगैरे असं असतं ना, ती पाकिटं देतात आपल्याला, विकत पण मिळतं. हे माझ्याकडे पाकिट होतं म्हणून मी ते घालते, बॉटल पण मिळते, तर ते घालायचं. चिली फ्लेक्स असतं टेस्ट येण्यासाठी, नाहीतर तुम्ही थोडंसं तिखट घातलं तरी चालेल चिली फ्लेक्सच्या जागेवर, पण त्या हर्ब्सने कसं जरा टेस्ट येते म्हणून, ज्याला ऑरेगानो म्हणतात. आता पूर्ण हे छान पीठ चोळून घ्यायचं. हे असं आपलं तेल व्यवस्थित लागले, सगळ्या पिठाला चोळून घेतले आपण. आणि आता थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचं. चपातीचं पीठ थोडंसं पातळ असं जरासं घट्ट मळायचं, कारण आपल्याला रोल बनवायचे आहेत म्हणून घट्टसर मळून घ्यायचं. हे असं पीठ मळून घेतलं. बघा आता ते आपण एवढी प्रोसेस बघतोय ना, म्हणून आपल्याला ते वाटतं किती हे झंझट, असं काही नाही, मस्त होतात, खायलाही छान, काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं. सुट्टी बिट्टीच्या दिवशी असं संध्याकाळी बेत करायचा, खास पिझ्झा खायला जाण्यापेक्षा हॉटेलमध्ये किंवा काही बाहेरचं मागवण्यापेक्षा घरातलं करून खायचं. तेल आपलं, वस्तू आपल्या. आता गोळा केला पिठाचा, तो लाटायचा गोलसर. आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण आपलं चांगलं थंड पण झालं आहे आणि पीठ पण मळून ठेवण्याची अशी काही जास्त वेळ गरज नाही आहे. मळून लगेच करायला घेतलं तरी हरकत नाही आहे. दोन्ही साईडने असं पॉकेट बंद करायचा. इकडून पण दोन्ही साईडने थोडंसं हे मी दाखवते, असं दाबायचं. आपलं रोल पॉकेट तयार. आता आपण कढई तापत ठेवली, तेल घेऊया त्याच्यात. तेल तापलं, असे पॉकेट सोडायचे. दोन वेळा अलटीपलटी केले थोडंसं की पटकन होतात, फ्राय पण पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण वरचं कवर आपण थोडं पातळ लाटायचं.
बघा आपले गरमागरम पॉ चायनिज पॉकेट तयार आहे. चायनिज पॉकेट म्हणा, चायनीज रोल म्हणा, हे असं बॅ बॅटर घालून असं राऊंड पण करता येतं, दोन्ही पद्धतीने करता येतं. आणि असं सगळं दाखवताना मग आपली व्हिडिओ मोठी होते. रोल म्हणा, पॉकेट म्हणा, काहीही म्हणा, छान शेजवान चटणीबरोबर खायचे. दोन तीन मिनटामध्ये फ्राय होऊन तयार होतात. मोठी जास्त तेल घेतलं तर तीन तीन जातात, पण मी आता कमीच घेतलं आहे. छान एकदा हा नाश्ता करून बघा. व्हिडिओ कशी वाटली सांग. आता पॉकेट मी तुम्हाला पुन्हा जवळून एक दाखवते की कसं दाबते म्हणून. तिथे आपण जिथे फोल्ड करतो तिथे दाबून घ्यायचं, म्हणजे आतलं आपलं बॅटर बाहेर येणार नाही, असं दो दोन्ही बाजूनी दाबायचं. असे आपले चायनिज पॉकेट तयार आहे. मस्त सॉसबरोबर खायचे. करून बघा, खूप छान लागतात, मुलांना खूप आवडतील. बघितलं कशी आतून छान ज्युसी आहे. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. करून बघा, छान होतात.